तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. समाज कल्याण भरतीमध्ये आतापर्यंत आलेले सर्व मराठी व्याकरणचे क्वेश्चन्स आपण विद्यार्थ्यांनो या सुपर क्लासमध्ये कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांच्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. 470 पेजेसचे PDF विद्यार्थ्यांनो आपण जे आहे दोन्हीही भरतीसाठी, कोणत्या समाज कल्याण भरती, महिला गृहपाल भरती यासाठी बनवलेली आहे. 149 मध्ये हे दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. का करायचा आहे? कारण विद्यार्थ्यांनो आतापर्यंत या PDF मधील बरेच क्वेश्चन्स जे आहे एक्झाममध्ये आलेले आहेत समाज कल्याण भरतीच्या, त्या कारणास्तव इच्छुक असाल तर या नंबरवर आपल्याला नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल नका करू. सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे मला दाखवायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे कव्हर करूया. सुनंदा बलराम असे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे? पहिल्या प्रश्नात विचारलेलं लक्षात येते. ऑप्शन्समध्ये आहे सानिया, झुंबर, मधुमती किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 1 सुनंदा बलराम कुलकर्णी यांचे जे आहे टोपण नाव काय आहे विद्यार्थ्यांनो, तर सानिया असलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न दुसरा. अर्क या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? शब्दाचं नाव अर्क हे आहे, तर सार, सत, वरील दोन्ही किंवा वरील या ठिकाणी कर. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, म्हणजेच काय सत तसेच सार हे दोन्हीही जे आहे अर्क शब्दाशी समानार्थी असलेले लक्षात येतात. कव्हर करूया प्रश्न तिसऱ्या क्रमांकाचा. चंचल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? चंचल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द चपळ, अस्थिर, किरोळ किंवा वरील नाही. तर चंचल या शब्दाचा विरुद्धार्थी म्हटलं तर अस्थिर हा शब्द असलेला आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे. प्रश्न चौथा की कृष्णा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? शब्द कृष्णा विचारलेला आहे, तर आग आहे, किरव, पाणी किंवा सेतू. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो किती, तर 1 कृष्णा शब्दाचा आग हा एक समानार्थी शब्द आहे. प्रश्न पाचवा क्रमांकाचा की कृष्णकुमार या टोपण नावाने खालीलपैकी कोणास ओळखले जाते ते आपल्याला विचारलेले लक्षात येते. नाव आहे कृष्णकुमार हे, तर कुसुमाग्रज, गोविंदाग्रज, सेतू माधव पगडी किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. सेतू माधव पगडी यांना जे आहे यांचे टोपण नाव जे आहे काय आहे, कृष्णकुमार आहे, हे लक्षात येते. प्रश्न सहावा की माणिक देव बंडूजी इंगळे हे कोणाचे संपूर्ण नाव आहे ते विचारलेलं आहे. संपूर्ण नाव आणि टोपण नाव बरेच येत आहे, नक्कीच करून जायचं आहे. नाव आहे माणिक देव बंडूजी इंगळे, साने गुरुजी, तुकडोजी महाराज किंवा कुसुमाग्रज किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. तुकडोजी महाराज यांचे जे संपूर्ण नाव आहे विद्यार्थ्यांनो माणिक देव बंडूजी इंगळे हे असलेले आहे.
प्रश्न सातवा की निर्जर या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? शब्द निर्जर हा आहे, लक्षात घ्यायचा आहे. जल, जर, मुख किंवा ईश्वर. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. ईश्वर हा जो शब्द आहे निर्जर शब्दाचा एक समानार्थी शब्द असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. प्रश्न या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा असा आहे. तर या ठिकाणी कूचकामी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला सांगायचा आहे. शब्द कूचकामी हा आहे तर फलदायी, उत्तरदायी, सत्ताधारी किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. फलदायी हा शब्द कोणत्या शब्दाचा? तर कुचकामी या शब्दाचा विरुद्धार्थी असलेला लक्षात येतो. प्रश्न 10वा की आशा बगे यांच्या कोणत्या कादंबरीला साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झालेला आहे? आता प्रश्नामध्ये आपल्याला लक्षात येते की आशा बगे यांच्या कोणत्या तरी कादंबरीला साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. कोणती आहे मग? झुंबर, निदल किंवा भूमी किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. भूमी या कादंबरीला जे आहे आशा बगे यांच्या साहित्य अकादमी पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रश्न 11वा की भालचंद्र नेमाडे यांचे पूर्ण नाव खालीलपैकी कोणते आहे? भालचंद्र नेमाडे यांच्यावर बरेच प्रश्न येत असतात, हर वेळेस TCS मध्ये विचारले जात असतात. तर भालचंद्र कानाजी नेमाडे, भालचंद्र धनाजी नेमाडे किंवा भालचंद्र वनाजी नेमाडे. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. भालचंद्र वनाजी नेमाडे हे भालचंद्र नेमाडे यांचे पूर्ण नाव आहे. प्रश्न 12वा पाहूया. छोटा गंधर्व हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे? छोटा गंधर्व टोपण नावाने कोणाला ओळखले जाते? शांता शेळके, सौदागर नागनाथ गोरे किंवा इरावती कर्वे किंवा भालचंद्र नेमाडे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. सौदागर नागनाथ गोरे यांना छोटा गंधर्व या नावाने ओळखले जात असते. प्रश्न 13वा पाहूया. वमन या शब्दाशी समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? शब्दाचं नाव आहे वमन हे. तर या ठिकाणी ऑप्शन्स दिलेले आहे ओकरी, वांती, उलटी किंवा या ठिकाणी वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. वरीलपैकी सर्व म्हणजे उलटी तसेच वांती तसेच ओकरी हे सर्व वमन शब्दाशी काय आहेत विद्यार्थ्यांनो? तर समानार्थी असलेले लक्षात येतात. प्रश्न 14वा की वेदवती या शब्दाशी समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? वेदवती शब्दाशी समानार्थी कोणता? कटोत्री आहे का, तुलसी आहे, बागड किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे 2 म्हणजेच वेदवतीशी समानार्थी असलेला तुलसी हा शब्द आहे हे लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न 15वा कव्हर करूया. उचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता येतो किंवा आहे ते सांगायचं आहे. उचित शब्दाशी समानार्थी शब्द कोणता आहे? ब्रास, कीर्तन, अनुचित किंवा नाही. तर सिंपलचा प्रश्न आहे, उचितचा विरुद्धार्थी कोणता राहील? तर अनुचित हे एक असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. पाहूया पुढचा प्रश्न.
तर प्रश्न आहे या ठिकाणी 16वा, स्त्री या शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. तुम्हाला उत्तर येत असेल स्त्री या शब्दाचा समानार्थी शब्द, तर या ठिकाणी महिला, कामिनी, रमणी किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, रमणी तसेच कामिनी तसेच महिला हे सर्व जे आहे स्त्री या शब्दाचे समानार्थी असलेले लक्षात येतात. प्रश्न 17वा असा आहे की कुंज कशाचा असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. या ठिकाणी कुंज कशाचा असतो, वेलींचा असतो का, ढेरचा असतो का, कळपांचा किंवा तांड्याचा असतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक योग्य आहे 1, म्हणजेच कुंज हा वेलींचा असतो हे लक्षात येते. प्रश्न 18वा असा आहे की कावळ्याच्या <clears throat> राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात ते प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे. कावळा जेथे राहतो त्याला काय म्हणतात? खुराडे, घरटे, जाळे किंवा वारुळ. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो 2, म्हणजेच काय, कावळा जेथे राहतो त्यांना घरटे म्हटले जाते. खुराडे कोणाचे असते खुराडे? तर सर्वांनाच माहीत आहे कोंबड्यांचे खुराडे असते. जाळे हे आणि वारुळ हे आपल्याला पाहून घ्यायचं आहे, अतिशय महत्त्वाचे असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. मी सांगतो जाऊ द्या. जाळे जे आहे विद्यार्थ्यांनो आपल्याला कशाचे असते, तर या ठिकाणी कोळी आपण म्हणतो त्याला, कोळी किंवा स्पायडर. आणि हे वारुळ जे आहे विद्यार्थ्यांनो कशाचे असते या ठिकाणी, तर मुंग्याचे असते, मुंग्याचे वारुळ हे असलेले लक्षात येते. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे 19वा. तर असा आहे, साखरे बाबा हे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे ते सांगायचं आहे. साखरे बाबा हे कोणाचे टोपण नाव आहे? तर विष्णू शिरवाडकर, रामचंद्र जोशी किंवा विष्णुशास्त्री चिपळूणकर किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी विचारलेले आहे की साखरे बाबा कोणाचे नाव आहे, तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो रामचंद्र जोशी यांचे साखरे बाबा हे एक टोपण नाव असलेले लक्षात येते. तर प्रश्न 20वा की ऐहिक या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ऐहिक या शब्दाचा समानार्थी शब्द, तर या ठिकाणी सांसारिक, दुनियावी किंवा या ठिकाणी एहलौकिक. तर ऑप्शन क्रमांक 4 एहलौकिक, दुनियावी किंवा या ठिकाणी सांसारिक हे सर्व शब्द ऐहिक शब्दाचे समानार्थी असलेले लक्षात येतात. प्रश्न 21वा की गोल्या घुबड हे कोणत्या लेखकाचे टोपण नाव आहे? नाव गोल्या घुबड हे आहे कोणाचे आहे? विश्वनाथ बापट, विष्णुशास्त्री चिपळूणकर, विष्णू गोखले किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचे जे आहे विद्यार्थ्यांनो गोल्या घुबड हे एक टोपण नाव असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न 22वा, खवल्या मांजर कोठे राहत असतो ते विचारलेलं आहे. खवल्या मांजर हा कोणत्या ठिकाणी राहतो, त्या ठिकाणाला काय म्हणतात? खुराडे, बीळ, वारूळ किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. बिळामध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो खवल्या मांजर हे राहत असते असे लक्षात येते.
प्रश्न 23वा की घुबड जिथे राहते त्या ठिकाणाला काय म्हणतात ते आपल्याला सांगायचं आहे. घुबड हे कशात राहत असते? खुराडे, बीळ, ढोली किंवा वारुळ. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. ढोलीमध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो कोण राहत असते तर घुबड हे राहत असताना आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 24वा की अनिवार्य या शब्दाचा समानार्थी शब्द दिलेल्या पर्यायापैकी कोणता आहे ते विचारलेलं. अनिवार्य या शब्दाचा तर अतिशय, किचकट, सवाळ किंवा वरील या ठिकाणी नाही. तर अतिशय हा जो शब्द आहे विद्यार्थ्यांनो कशाचा, तर या ठिकाणी आहे अनिवार्य या शब्दाचा समानार्थी शब्द असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. आता विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची सूचना आहे तुम्हाला. काय आहे ना विद्यार्थ्यांनो की आपल्या जी PDF तयार केलेली आहे 8208 68 8208 68 सॉरी 68 56 24 या क्रमांकावर आपल्याला ती PDF घेण्यासाठी विद्यार्थ्यांनो आपल्याला व्हॉट्सअप करायचं आहे. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, लगेच लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते आणि सुपर क्लासला स्टार्टिंगपासून एक लाईक जर नसेल केलेली तर सोडण्याच्या पूर्वी नक्कीच करायचं आहे. लाईक आणि सबस्क्राईब करणं विद्यार्थ्यांनो खूप महत्त्वाचे असते. जेव्हा तुम्ही करताना तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास बनवण्यासाठी मला थोडासा प्रोत्साहन मिळतो. लगेच करून घ्यायचं आहे, 1 सेकंड लागतो. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.